आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
उटगी तालुका जत येथील महातेश पाटील यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरी या नीतीने उटगी गाव होणार अमराई. उटगी तालुका जत येथील महातेश पाटील यांनी उटगी ग्रामपंचायत हद्दीतील कुटुंबातील प्रत्येक कुटुंबातील सदस्यांना एक कलमी केशर आंब्याचे झाड देऊन लागण करावयास प्रवृत्त केले आहे आणि गावातून फेरफटका मारताना आंब्याचा रोप दिलेल्या प्रत्येक कुटुंबास भेट देऊन आंब्याचे रोप वाढीसाठी प्रवृत्त केले जात आहे. महाराष्ट्र शासन गावागावात झाडे लावा झाडे जगवा असे म्हणते, परंतु या कार्यक्रमास जनतेतून प्रतिसाद मिळत नाही. उटगी येथील एक सामाजिक कार्यकर्ते, समाज उपयोगासाठी कायम अग्रेसर असणारे मानतेश पाटील यांनी मात्र स्वखर्चाने गावातील 1500 कुटुंबांना कलमी केशर आंब्याचे 2 वर्षाचे रोप देऊन उटगी संपूर्ण गाव आमराई करण्याचा संकल्प केला आहे. गावातील कुटुंबांनी यांच्या या प्रकल्पास सहकार्य करून आंब्याची रोपे वाढवली तर उटगी गाव हे आमराई होण्यास वेळ लागणार नाही. मंतेश पाटलासारखे सामाजिक उपक्रम प्रत्येक गावातील सामाजिक कार्यकर्ते व राजकारण्यांनी गावातील प्रदूषण आणि सामाजिक समतोल राहण्यात अडचण येणार नाही हे मात्र निश्चित.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.